नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, कालच एक संयुक्त सभा झाली आणि तिथे मराठीच्या मराठी भाषेसंदर्भात आणावाका घेण्यात आल्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळजवळ वीस वर्षानंतर, एवढ्या प्रचंड कालावधीनंतर, प्रदीर्घ कालावधीनंतर दोघं दोघांची संयुक्त सभा झाली. दोघं एकत्र आले. त्यामध्ये अन्य विरोधी पक्षाचे नेते होतेच, सुप्रिया सुळे आणि अन्य नेते काही होते, परंतु चर्चा मुख्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच झाली. कारण हे दोघं एकत्र येणं आणि यांच्याकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं, असं चित्र हे माध्यमांनी उभं केलेलं आहे, उभं केलेलं होतं. आणि दोघं काल एकत्र आले आणि मराठी भाषेच्या आणाबाका ह्या सगळ्यांनीच घेतल्या. आता आपण सगळे जर मराठी आहोत आणि मराठी असल्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, पण तो वास्तवात आपण तो किती आणतो, व्यवहारात किती उतरवतो, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. नाही तर बो दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण. हे स्वतः मराठी शाळेतनं स्वतःचं स्वतःचं यांचं शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे का? ह्यांच्या शाळांची नावं काय, हा एक मुद्दा झाला. आणि यांची ह्यांची मुलं कुठे शिकली? म्हणजे की सुप्रिया सुळेंसकट यांची मुलं, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची मुलं कोणत्या शाळेतनं शिकली? यांची मुलं ही मराठी माध्यम शाळेतून शिकायला हवी होती. स्वतः माझी स्वतःची मुलगी मराठी माध्यमातूनच शिकलेली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत तिचा पहिलीला तिचा प्रवेश घेतला होता आणि त्यानंतर ती त्याच शाळेमध्ये चार इयत्तेपर्यंत शिकली. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी मराठी माध्यमातूनच शिकली. त्याप्रमाणे म्हणून जसा मला अधिकार राहतो तसा ह्या नेते मंडळींना बोलण्याचा किती अधिकार राहतो? नाहीतर दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण. आणि कसं असलं पाहिजे, बोले तैसा चाले, आपण म्हणतो त्याची वंदावी पावले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. तर खरंच आता यांची मुलांचं, मी म्हणतो ह्यांचा शिक्षणाचा विषय संपला, यांच्या मुलांचाही जवळजवळ शिक्षणाचा विषय संपलेला आहे. आता यांची नातवंड जी आहेत ती नातवंड तरी मराठी माध्यमिक शाळेत जाणार का? आणि ती खरं तर जायला हवीत. ह्याचं कारण तुम्ही एवढं भाषेसंदर्भामध्ये तुम्ही एवढी मोठमोठी व्याख्यान देताय, मोठमोठे आणामाका घेत आहात, शब्दा घेत आहात आणि ती चांगली गोष्ट आहे. तर मग तुमची नातवंड खरंच मराठी माध्यमातून मराठी माध्यमातून शिकतायत का, शिकणार आहेत का समजा भविष्यात, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. हे या मंडळींनी लक्षात ठेवावं. आणि खरंच मराठी माध्यमातून शिकली ती नातवंड तर मात्र आनंदच आम्हा सर्वांना सर्वांनाच हा आनंद होणार आहे. आणि मग बोले तसं चाले त्याची वंदावी पावले असं म्हणावे, आपल्याला म्हणावं लागणार आहे.
मंडळी, मुळामध्ये हिंदी सक्ती सक्ती कोणत्याच भाषेची असता कामा नये हे खरं आहे, परंतु हिंदी सक्तीला जर तुमचा विरोध आहे तर मग तोच नियम सक्तीच्या विरोधात नियम तुम्ही मरा इंग्रजी शाळेला का नाही घेतला? इंग्रजी जेव्हा पहिलीपासून इंग्रजी सक्ती झाली तेव्हा तुम्ही विरोध का केला नाही? तेव्हा राहता स्वतः तुमचा धर्म कुठे गेला होता? मग हा दुजाभाव का? इंग्रजी ही तर स्वतः मेकॅलेने सांगितलेलं आहे की साता समुद्रा पा पलीकडनं आले आलेली भाषा आहे, साता समुद्रा पलीकडनं आलेली भाषा आहे, आपल्या देशाला आपल्या संस्कृतीला गुलाम करणारी भाषा आहे. स्वतः मेकॅले याने या भाषणामध्ये सांगितलं होतं अठराशे तेहतीस साली की भारतामध्ये अशी शिक्ष शिक्षण पद्धती, इंग्रजी शिक्षण पद्धती सुरू करू की तो देश कायम गुलाम राहील. आपण इथून तिथून जरी सत्तांतर केलं उद्या, दुर्दैवाने आपलं सत्तांतर झालं त्या देशातून, तरी देखील तो देश त्या देशातल्या यंत्रणा या इंग्रजी भाषे शिक्षणामुळे गुलाम राहतील. मग एवढं मेकाले त्यावेळेला तर म्हणाला होता अठराशे तेहतीस साली, तर मग आम्हाला ती भाषा शत्रुभाषा वाटत नाही. <clears throat> कुठलीही भाषा शत्रुभाषा वाटता कामा नये. शिक्षणाची माणसाला भाषा शिकण्याची आवड असावी, ऐच्छिक असावा मुद्दा, हा भाग वेगळा. पण तो हा दुजाभाव हा कसा आपल्याला सहन होतो किंवा कसा हा दुजाभाव आपल्याला काय सांगून जातो की इंग्रजीला एक न्याय, हिंदीला एक न्याय, असं असता कामा नये की भाषा सगळ्या ऐच्छिक असाव्यात. आणि दुसरी गोष्ट, हा मुद्दा एक येतो की इंग्रजी, समजा हा एक मुद्दा येतो की इंग्रजीच्या पहिलीपासून सक्ती का, तर भाषेच्या ह्याच्यात मुलं टिकली टिकली जावीत, म्हणजे जागतिक स्पर्धेत टिकली जावीत. तर मुळामध्ये मोठमोठे आमचे नेते, मोठमोठे महापुरुष, अगदी जय नारळी नारळीकरांसारखे किंवा अगदी मोठमोठी माणसं, पु ल देशपांड्यांसारखी सगळी मोठी माणसं, मराठी नावं मी घेतोय की ही सगळी मोठी माणसं ही मातृभाषेतून शिक्षण करून मोठी झालेली आहेत. त्यांना काय पहिलीपासून इंग्रजी नव्हती. ही सगळी माणसं आठवीपासून इंग्रजी शिकून मोठी झालेली आहेत, काहींना पाचवीपासून इंग्रजी इंग्रजी शिकून मोठी झालेली आहेत. सरावानीच मनुष्य मोठा होतो, पुढे जातो. प्रॅक्टिस मॅन परफेक्ट असं म्हणतोच. त्यामुळे ज्याचा सराव चांगला आहे तोच याच्यामध्ये सरावानेच मनुष्य हा इंग्रजी बोलू शकतो किंवा इंग्रजी संभाषण उत्तम प्रकारे करू शकतो. हे सर्वज्ञात आहे, सर्वविदित आहे. त्यामुळे पहिलीपासून सक्तीचा इंग्रजीचा विषय होता, त्याला विरोध केला नाही आणि आता तुम्ही हिंदी सक्तीला करता करत आहात, हा दुजाभाव आहे, हा सगळ्यांच्या नजरेत भरत आहे. म्हणजे ही सक्ती कुठल्याच भाषेची असता कामा नये हे खरंच आहे. पण दुसरा एक मुद्दा राहतो की देशामध्ये आम्ही संचार करू त्यावेळेला आम्ही कोणती भाषा बोलायची? कर्नाटकात गेल्यावर, पश्चिम बंगालला गेल्यावर, किंबहुना बिहारमध्ये गेल्यावर, उत्तर प्रदेशात गेल्यावर तर तिथे आपल्याला हिंदी बोलावीच लागणार आहे. म्हणजेच मी मागच्याही व्हिडिओत माझ्या सांगितलं की हिंदीशिवाय हिंदुत्व काही कामाचं नाही. आम्ही, आम्ही हिंदुत्व हिंदुत्व जर आम्ही मोठ्याने म्हणत असू, घोषणा देत असू, हिंदुत्वाचा ना-, नारा देत असू, तर हिंदीशिवाय हिंदुत्व कसं काय, हिंदू सारा एक कसं काय म्हणता येईल? देशातला हिंदू जो आहे एकमेकाशी कसा जोडला जाईल? तो भावनिकदृष्ट्या, भाषिकदृष्ट्या कसा एकत्र येऊ शकेल? कारण दोघांच्याही मा-, भाषा प्रांतिक भाषा आहे, त्याला समजणार नाही आहेत. म्हणजे यांना जोडणारी एक दुवा म्हणून हिंदी भाषा आहे. हाही मुद्दा आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवा की देश जर जोडला जाणार असेल, वेगवेगळे प्रांत जोडले जाणार असतील, एकमेकाच्या भावना समजून घेणार असतील, एकमेकाच्या भावना एकमेकांना समजणार असतील, तर मग आम्ही कुठेतरी कुठलाही मुद्दा किती ताणावा ह्याचा विचार आम्ही करायला हवा. सक्ती कुठल्याच भाषेची कोणतीच सक्ती लोकशाहीत असता कामा नये. ऐच्छिक विषय असावा, ज्याला शिकायची भाषा शिकण्याची इच्छा आहे त्याने ती भाषा जरूर शिकावी. परंतु ह्या भाषेला एक न्याय, दुसऱ्या भाषेला दुसरा न्याय असं असता कामा नये. ही भूमिका मात्र योग्य नव्हे. दुजाभाव हा योग्य नव्हे. आणि पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही जेव्हा मराठी भाषेचा आग्रह धरतो आणि धरलाच पाहिजे, आपण सर्वांनी आग्रह धरलाच पाहिजे, त्यावेळेला आपल्या घरातील मुलं ही प्राथमिक शाळा म्हणजे प्राथमिक शिक्षण घेताना ती जिल्हा परिषद शाळेतून किंवा मराठी शाळेतून शिक्षण जातील, शिकली जातील किंवा त्यांचे शिक्षण मातृभाषेतूनच होईल, ह्याची काळजी आपण स्वतः प्रत्येकानेच घ्यायला हवी. हे तरच मातृभाषा आपली, मराठी भाषा आपली अधिक संपन्न होईल, अधिक समृद्ध होईल आणि जगासमोर, जागतिक भाषांसमोर ती सामोरी जाऊ शकेल. नाहीतर मराठी शाळा ह्या बंद पडतील. मुंबईत अवस्था तीच झालेली आहे की त्या भाषांचं, त्या शाळांचं रूपांतर इंग्रजी शाळामध्ये करण्याची वेळ आलेली आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर पहिली गोष्ट ही केली पाहिजे की मराठी शाळा कशा जगतील, कशा वाचतील याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. तिथे आपल्या शिक्षणाचा स्तर हा उंचावायला पाहिजे, हे सर्वांनी आपण लक्षात घ्यायला हवं. मंडळी, या सगळ्यावर एक राज ह्या सगळ्यामध्ये कुठे राजकारण होते तर राजकारण होता कामा नये, कारण आगामी निवडणुका आहेत. आगामी आत्ता महापालिका निवडणुका आता एक दोन तीन महिन्यामध्ये होणार आहेत, येऊन ठेपल्या आहेत. ह्या सर्व पार्श्वभूमीवर हे दोघे भाऊ अशा तर एकत्र आले नाहीत ना की जर समजा राज ठाकरे आले नसते एकत्र आता ह्या सभेला, तर ह्यांनी बोट दाखवलं असतं की राज ठाकरे आले नाहीत आणि उद्धव ठाकरे आले नसते तर राज ठाकरे म्हणाले असते ते आले नाहीत, बघा मी आलो मराठी हितासाठी. ह्या सगळ्यासाठी बा आम्ही होतो, मराठीची सभा झाली, आम्ही आमचे सगळे अहंकार, सगळं अहंभाव बाजूला ठेवले, अभिमान बाजूला ठेवला आणि आम्ही एकत्र आलो. कशासाठी? मराठी भाषेसाठी. हेही सांगण्यासाठी किंवा हेही दाखवून देण्यासाठी उद्या टीका झाली तर टीकेला उत्तर देण्यासाठी, आम्ही मराठीचे कसे कैवारी आहोत, मानापमान सगळं विसरून एकत्र आलो हेही सांगण्यासाठी किंवा दाखवून देण्यासाठी कदाचित काल हे दोघे भाऊ किंवा सर्वच जण एका व्यासपीठावर एकत्र आलेले असावे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर सगळ्यांना अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.